नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती, 2100 रुपये वाढवण्यात आलेला हप्ता महिलांच्या अकाउंटला जमा, या संदर्भात मोठी माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी संक्रांतीचं सरकारने जे गिफ्ट जाहीर केलेलं आहे हेही आपण पाहणार आहोत. तुम्हाला संक्रांतीनिमित्त सरकारकडून भेट मिळणार आहे, या संदर्भात माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. 5 वर्ष लाडकी बहीण योजना चालणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या हप्त्यासंदर्भातली सरकारकडून येणारी प्रत्येक बातमी तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला मग सबस्क्राईब करा, सुरुवात करूया व्हिडिओला आणि एक लाईक पण करा. तर या ठिकाणी पहा, जानेवारीपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये येणार. सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही पाहत आहात की जानेवारी महिन्यापासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये येणार, अशा प्रकारची हेडलाईन आहे आणि यामध्ये पुढे काय माहिती आहे तीही आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत महिलांना एकूण 6 हप्ते जमा झालेले आहेत. 6वा हप्ता सरकारकडून जमा करण्याची प्रक्रिया आणखीनही सुरू आहे. बऱ्याच महिलांना आणखीनही 6व्या हप्त्याची रक्कम आलेली नाही. 6वा हप्ता किती रुपये जमा झालेला आहे तर हा हप्ता 1500 रुपये एवढा जमा करण्यात आलेला आहे. आणि लाडकी बहीण पात्र लाभार्थी महिलांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. 2 कोटी 47 लाख महिला अगोदर होत्या, आता 2 कोटी 57 लाख महिला या ठिकाणी झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची संख्या वाढलेली आहे आणि ही संख्या आणखीन वाढणारच आहे. सोबतच नवीन वर्षामध्ये सरकारने बहिणींना नवीन गिफ्ट देखील दिलेलं आहे लाडकी बहीण योजनेमध्येच, तेही आपण पाहणार आहोत. तर यामध्ये पुढे पहा, यानंतर आता पुढचा हप्ता म्हणजेच महिलांच्या मनामध्ये तो प्रश्न निर्माण झालेला आहे की आता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेचे वाढीव 2100 रुपये कधी मिळणार. अशातच आणखीन एक माहिती समोर आलेली आहे, ते म्हणजे या ठिकाणी पाहू शकता 34 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. याशिवाय 12 लाखाहून अधिक पात्र महिलांना ज्यांना आपली बँक खाती आधारशी लिंक केलेली आहेत त्यांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुका होण्यापूर्वी महिलांना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आता हे आश्वासन सरकार पूर्ण करणार आहे. परंतु आर्थिक आघाडीवर ही रक्कम जी आहे ती तातडीने वाढवणे राज्य सरकारला अवघड होणार आहे. पाहू शकता, खूप मोठी माहिती आहे की जी वाढलेली रक्कम आहे 2100 रुपये ही महिलांना महिन्याची महिन्याला देणं सरकारला खूप अवघड जाणार आहे. सरकारी तिजोरीवर अतिरिक्त भार जो आहे तो पडणार आहे. मग याचा अर्थ महिलांना हे पैसे मिळणार नाहीत का? वाढलेले 2100 रुपये मिळणार की नाही? 2024मध्ये तर घोषणा करण्यात आलेली होती की महिलांना दर महिन्याला 2100 रुपये दिले जातील आणि त्याचमुळे महिलांनी महायुतीला मोठ्या प्रमाणात जे आहे ती मतदान दिलेलं आहे, भरभरून मतदान केलेलं आहे आणि यामुळेच लाडक्या बहिणी ही सरकारला दिलेल्या मतामुळे सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलं. महायुतीचेच मुख्यमंत्री झाले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री आत्तापर्यंतचे म्हणजे एकनाथ शिंदे, ते सध्या उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री अजितदादा या सर्वांना पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसवलं ते म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीने. परंतु वाढवण्यात आलेली जी रक्कम आहे, महिलांना आशा होती की डिसेंबर महिन्यामध्ये हा हप्ता मिळेल. सहावा हप्ता जो आहे तो महिलांना 2100 रुपये मिळण्याची नक्कीच आशा होती. पहा, तुम्ही कोणत्याही महिलेला विचारलं असेल आत्तापर्यंत तुमच्या ओळखीच्या, तुमच्या मैत्रिणीला किंवा तुम्हाला इतर जी तुमच्या ओळखीच्या लेडीज आहेत त्यांना जर विचारलं असेल की लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का, तर त्या म्हणतील हो आले, पण मला 1,500 आले. हा त्यांचा या ठिकाणचा महत्त्वाचा मुद्दा की मला 1,500 रुपये आले. त्यांना माहीत नाही की 2100 रुपये कधी येणार आहेत. 2100 रुपये तर वाढवले होते सरकारने, म्हणूनच आम्ही सरकारला निवडून दिलेलं आहे, मतदान केलेलं आहे, असंही त्यांचं म्हणणं आहे. पण डिसेंबरचा हप्ता मात्र मला 2100 रुपये आला नाही, 1,500 आला. कुणाला आले असतील का हे 2100 रुपये? माझ्या मैत्रिणींना आले असतील का 2100 रुपये? असाही त्यांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे. बऱ्याच माझ्या माता भगिनी निरक्षर आहेत ज्यांना आणखीनही या योजनेची सविस्तर माहिती नाही आणि त्यांनी आणखीनही फॉर्म भरलेले नाहीत. हा मुद्दा लक्षात घ्या. बऱ्याच अशा बहिणी आहेत, कमेंटमध्ये व्हिडिओच्या खाली कमेंट येतात की मी आणखीनही फॉर्म भरलेला नाही, परत फॉर्म सुरू होतील का? तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते सुरू होत आहे, सुरू होणार असल्याची चर्चा आहे. आणि ही चर्चा फक्त अफवा नाही, फक्त फेक न्यूज नाही, तर महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी स्वतः नवीन वर्षामध्ये महिलांना दिलेलं हे नवीन गिफ्ट आहे, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म, लाडकी बहीण योजनेची नोंदणी पुन्हा सुरू होत आहे. याचाच अर्थ ज्या बहिणींना लाभ मिळाला नव्हता, फॉर्म भरले नाही म्हणून, अशा महिलांना संधी मिळणार आहे आणि त्यांना देखील हे पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये त्यांच्या अकाउंटला 100% जमा होणार म्हणजे होणार.
तर पहा, यामध्ये पुढे माहिती की राज्य सरकारने जी वाढवलेली रक्कम आहे ही महिन्याच्या महिन्याला जमा करणं सरकारला अवघड जाणार आहे. याचमुळे जानेवारी महिन्यातही पैसे वाढवण्याची आशा असताना महिलांना मात्र त्या ठिकाणी पहा 1500 एवढ्याच रकमेवर समाधान जे आहे ते मानावं लागणार आहे. अगोदर आशा होती डिसेंबरचा हप्ता तरी कमीत कमी आपल्याला 2100 रुपये मिळेल, पण पैसे आले ते म्हणजे 1500. आता जानेवारीच्या हप्त्याकडे सर्वांची आशा लागलेली आहे. संक्रांतीला तरी कमीत कमी सरकार 2100 रुपये जमा करेल. परंतु पहा, मार्च महिन्यापर्यंत 2100 रुपये कुणालाही मिळणार नाहीत. तुम्हाला मिळणार नाहीत, मला मिळणार नाही, कुणालाच मिळणार नाहीत. 2100 रुपये मिळण्यासाठी आपल्याला मार्च महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. कारण नवीन अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर त्यामध्ये तरतूद करण्यात येणार आहे वाढीव 2100 रुपयासंदर्भात. आणि त्यानंतर मग हे मार्च महिन्यापासून, मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिला जाणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी स्वतः स्पष्ट केलेली आहे. किती रुपये? तर 2100 रुपये देण्यासंदर्भातली ही ऑफिशियल अपडेट स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदितीताईंनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना खुश केलेलं आहे सरकार. संक्रांती अगोदर आपल्याला जानेवारीचा हप्ता मिळणार आहे अशाही बातम्या येत आहेत, पण आणखीन ऑफिशियल अपडेट आलेली नाही. संक्रांतीचा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता संक्रांती अगोदर मिळणार की नंतर मिळणार या संदर्भात कुठलाही ऑफिशियल निर्णय झालेला नाही. तुम्ही पाहत असाल की संक्रांतीला गिफ्ट मिळणार हे ते अफवा आहेत, फक्त विश्वास ठेवू नका. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता वाटप सुरूच आहे. आणखीन जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात फिक्स तारीख कोणतीही आलेली नाही किंवा कोणत्याही गिफ्ट संदर्भात घोषणा झालेली नाही. आणि संक्रांती अगोदर पैसे येणार जानेवारीचे की नंतर येणार हेही स्पष्ट झालेले नाही. या संदर्भात कोणतीही माहिती असो जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात, संक्रांतीच्या गिफ्ट संदर्भात, ती तुम्हाला चॅनलवर सरकारकडून स्पष्ट केल्याच्या नंतर पाहण्यासच मिळणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर आणि सबस्क्राईब मात्र 100% करा.